मी सौ अर्चना विलास ढेंगे, केसलवाडा/वाघ, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. ही माझी शेती आहे. ह्या शेतीमध्ये फळबाग लागवड केलेली आहे. आधी आम्ही शेतामध्ये धान लागवड करत होतो. जेव्हा आमची जुनी शेती होती, त्यामध्ये नुसतंच धान, नुसतंच धान लागवड करत असल्यामुळे आम्ही कंटाळलो होतो आणि त्याच्यामुळे मी नवीन काहीतरी करायचं असं ठरवलं आहे आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आंबा फळबाग लागवड करण्यात आलं नाही. ही जी फुलशेती आहे, हे मी फ्लोरिकल्चर मिशन या अंतर्गत घेतलेली आहे. तसंच याचं मार्केटिंग म्हणजे सध्या जिथं ऑर्डर असेल, लाखनी, लाखांदूर, साकोली या ठिकाणी मी देत असते. तसं दररोजचं म्हटलं तर कोणत्या दिवशी 50 किलो, कोणत्या दिवशी 60 किलो, कोणत्या दिवशी 100 किलो अशा पद्धतीने हे फुलं आमचे जात असतात. तर त्याच्यामध्ये ही जी फळबाग आहे, ही 60 आरमध्ये लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये केसर, लंगडा, हापूस अशा प्रकारचे मिक्स असे फळबाग लागवड केलेली आहे. त्याच्या मधली जी गॅप आहे त्यामध्ये याचं आंतरपीक म्हणून हे फुलशेती माझी चालू आहे आणि त्याच्यामध्ये ड्रीप लावलेली आहे. पुन्हा ही जी आता तुम्हाला दिसत आहे ती गॅलेडियाचं पीक चालू आहे. पावसाळ्यामध्ये झेंडूचं पीक घेते, कारण याचं मेंटेनन्स करण्यासाठी आपल्याला बाहेरून कुठलाही खर्च लागू नये यासाठी फळबागेमध्ये फुलांची शेती मी घेत आहे. हे करायचा उद्देश असा आहे की माझं प्लॅनिंग मी अशा पद्धतीने केली की जसा आपण शेतकरी आहोत, शेतकरी म्हटल्यानंतर आपल्याला काही पेन्शन वगैरे नसते आणि आपली जेव्हा वय वाढते आपली, त्यानंतर आपल्याला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून मुख्य म्हणजे मी ही प्लॅनिंग केलेली आहे. कारण ह्यासाठी की वय वाढल्यामुळे आपण मेहनत करू शकत नाही, त्या वेळामध्ये आपल्याला पैसे कुठून येतील याचं प्लॅनिंग म्हणून मी ही पेन्शन म्हणून मी ह्या दृष्टात. आणि आमच्या इकडे भात शेती जास्त असल्यामुळे फळबागेला खूप मोठा स्कोप आहे. म्हणून मला असं वाटते की शेतकऱ्यांनी भात पिकाबरोबरच फळबाग असेल, भाजीपाला असेल, फुल लागवड असेल, दुसरंही अजून काही आहेत की जसं शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, याकडे लक्ष देऊन पुन्हा दुधाच्या व्यवसायाकडे लक्ष देऊन आपलं आपण त्याच्यामध्ये गायपालन करत आहोत, शेळीपालन करत आहोत, कुक्कुटपालन करत आहोत. ही शेती म्हणजे शाश्वत शेती करणे खूप गरजेचं आहे. शाश्वत शेती करणे यासाठी गरजेचं आहे की जो कचरा याच्या शेतीमधून निघतो तो आपले जनावरं खाऊन घेतात. जनावरांपासून मिळालेला जो खत आहे त्याचा उपयोग आपण गांडूळ खताच्या माध्यमातून त्याला थोडं रुजवून त्याच्यामध्ये गांडूळ घालून गांडूळ खताच्या माध्यमातून गांडूळचं जे लिक्विड येते ते ज्या लिक्विड पण वाया जात नाही आणि ते आपल्या झाडांना होते. पुन्हा गांडूळ खत पण आपल्या झाडांना होतो. कुठलेही मला असं वाटते की कुठलीच वस्तू वाया जात नाही. ही जी आम्ही झाडांची कटिंग करतो, हे आंब्याच्या झाडांची कटिंग करतो, ही कटिंग केलेले जे पानं असतात ते सुद्धा माझे जनावरं खाऊन घेतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुठलीच वस्तू वाया जात नाही. हा जो कचरा असतो हा कचरा गाय किंवा आपले जनावर जे असतील ते खाऊन घेतात, कोंबड्या खाऊन घेतात. पुन्हा कोंबड्यांचं वैशिष्ट्य तर असं आहे की हे जे याच्यावर जे कीड वगैरे असते, छोटे छोटे अळ्या वगैरे असतात, त्या इथे सोडलं ते अर्ध्या तासामध्ये सर्व अळ्या फस्त करून टाक. शेतीबरोबरच बाकीच्याही गोष्टी तेवढ्याच आवश्यक आहेत असं मला वाटते. आपण इथे जर रासायनिक खताचा उपयोग केलो नाही तर आपल्या जनावरांना पण रासायनिक जे गवत वगैरे आहे ते मिळणार नाही. त्याच्यापासून मिळणारं दूध हे जे आपण पिणार आहोत तेही आपल्याला चांगलंच मिळेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला सर्व हे विषमुक्त असं स्वतःही खायचं आहे आणि जमिनीला पण द्यायचं आहे. चालेल.